आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
निफाडला पोलीस स्टेशन तर्फे अंमली पदार्थ विरोधी मॅरेथॉन. निफाड शहरातील शांतीनगर चौफुलीवर सकाळी सहा वाजता निफाड पोलीस स्टेशन आणि निफाड नगरपंचायतीच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी भव्य रॅली आणि मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी प्रमुख अतिथी म्हणून नाशिक जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, आमदार दिलीप बनकर, पोलीस उपाधीक्षक कांतीलाल पाटील, पोलीस निरीक्षक गणेश गुरव, निफाड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे आणि नगरसेवक उपस्थित होते. विविध शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अंमली पदार्थ विरोधी शपथ देण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत मॅरेथॉन स्पर्धांना हिरवा झेंडा दाखवण्यात आला. हजारो स्पर्धक मॅरेथॉन स्पर्धेत धावले. या स्पर्धेतील पंधरा स्पर्धकांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी गाण्यांच्या तालावरही ठेका धरल्याचे चित्र पाहायला मिळाले. किशोर बस्ते, कसबे सुकेणे, निफाड.
याच्यामधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि
पोलीस स्टाफ आणि होमगार्ड यांनी खाली थांबायचे इथे फोटोसाठी लगेच या.
विषयी
पोलीस स्टाफ आणि होमगार्ड यांनी स्टेजच्या खाली फोटोसाठी यायचे आहे.
काढली होती. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.